नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार तेवीस झाला मंजूर. या ठिकाणी दुष्काळामुळे काही शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालं. तरी आता या ठिकाणी शासनाने एकूण चाळीस तालुके चाळीस तालुक्याला या ठिकाणी निधी वितरित करण्यात येत आहे. तर या ठिकाणी कोणत्या तालुक्याला किती निधी या ठिकाणी देण्यात येत आहे तर आपण या ठिकाणी बघणार आहोत. खरीप हंगामामुळे कोणकोणते शेतकरी या ठिकाणी पात्र होऊ शकतात आपण जी आरच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की Royal Marathi यूट्यूब चॅनलवरती कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर जी आर थोडक्यामध्ये वाचून घेऊया. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बांधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर या ठिकाणी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या ठिकाणी जी आर निघालेला आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामाचे हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एक हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन हजार तेवीसमध्ये खूप सारं चक्रीवादळ किंवा अतिवृष्टी किंवा दुष्काळ सगळं पडला होता. तर या ठिकाणी सगळा शासनाला या माहिती आहे, तर त्यानुसार आपल्याला या ठिकाणी निधीसुद्धा देण्यात आला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभाग सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित देण्यात आले आहेत. वर नमुना क्रमांक पाच येथील नऊ अकरा दोन हजार तेवीस या शासन निर्णयानुसार जून ते ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत या ठिकाणी बघू शकता दोन हेक्टरऐवजी तीन हेक हेक्टरपर्यंत मदत देण्यात येत आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, सर्वप्रथम बघूया या ठिकाणी शासन निर्णयाने आपल्याला किती पैसे या ठिकाणी वितरित केलेले आणि तालुके किती किती आहे. तुम्ही हा GR आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल, व्यवस्थितरित्या वाचून घ्या. चला तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषी सहाय्यक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता व नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून तसेच राज्य शासनाच्या निधीमा निधीमधून एकूण तर या ठिकाणी अक्षरे रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतके वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतका निधी देण्यात आला आहे. ठीक आहे, तर हे इम्पॉर्टंट बघा, एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. जसं की एका हंगामामध्ये एकाच वेळेस तुम्हाला या ठिकाणी हे देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी दुसरी इम्पॉर्टंट गोष्टसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तसेच दोन हजार तेवीसमध्ये पावसाळी याच्यामधून खूप साऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे वितरित केले होते. आता कोण ज्या शेतकऱ्यांना पहिले भेटलेले त्या शेतकऱ्याला आता भेटणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तसेच सन दोन हजार तेवीसमध्ये पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर्व यामुळे झालेल्या ज्या शेतकऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत दिली आहे, या ठिकाणी पहिले मदत दिली असेल तर त्या शेतकऱ्यांना आता भेटणार नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. शासन निर्णय महसूल व वन विभाग सत्तावीस तीन दोन हजार तेवीस व दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस नुसार या ठिकाणी आपण डायरेक्टली आता तालुके बघून घ्या. शासन निर्णय तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. चला तर आता या ठिकाणी तालुके बघणार आहोत आपण. या ठिकाणी आता किती तालुके, एकोणचाळीस तालुके सांगितले होते, या ठिकाणी जिल्हेसुद्धा सांगितले. सर्वप्रथम बघू शकता तुम्ही नाशिक तालुका, मालेगाव, सिन्नर, येवला. तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी सर्व जे बागायती वगैरे दाखवलेलं आहे, एकूण किती पैसे या ठिकाणी देण्यात येत आहे किंवा हेक्टरी किती आहे, तर या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या बघू शकता. ओके, तर या ठिकाणी एकूण किती टोटल वगैरे लक्ष जे पैसे दिले वाटप, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता आपण बघणार आहोत तालुके आणि जिल्हे कोणकोणते. तर या ठिकाणी नाशिक जिल्हा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतरला बघा एकूण जिल्हे धुळे, नंदुरबार आणि जळगाव आहे. जसं की सिंदखेड राजा, नंदुरबार, चाळीसगाव हे तालुके, ठीक आहे. त्याच्यानंतरला बुलढाणा या ठिकाणी आहे. बुलढाण्यामध्ये बघू शकता तुम्ही लोणार, बुलढाणा, एकूण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव. ओके, ह्या ठिकाणी बघू शकता जालना, जालनामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा या ठिकाणी ह्या तालुक्यांना मदत भेटत आहे. जे आपण चाळीस तालुके तुम्हाला या ठिकाणी सांगितले त्या तालुक्यांचे नाव मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवते, कोणकोणते तालुके या ठिकाणी पात्र आहे आणि याला निधीसुद्धा किती दिला आहे. तर जेवढा पण आपल्याला या ठिकाणी एकूण निधी प्राप्त झाला आहे तो तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. ठीक आहे, तुम्ही सविस्तर वगैरे बघून घ्या. त्याच्यानंतरला बघा बीड, बीडमध्ये काही बीडमध्ये सुद्धा या ठिकाणी आंब अंबाजोगाई, धारूर या ठिकाणी हे तालुके. या ठिकाणी लातूरमध्ये बघा लातूर आहे, त्याच्यानंतर धाराशिवा, वाशिम, धाराशिव, लोहारा, त्याच्यानंतरला पुण्यामध्ये पुण्यामध्ये बारामती, शिरूर, दौंड, जिदापूर या ठिकाणी एवढे तालुके तुम्हाला. सोलापूरमध्ये बार्शी, ढा, त्याच्यानंतरला जिल्हा बघा स सातारा, वाई, खंडाळा, कोल्हापूरमध्ये बघा, या ठिकाणी सांगलीसुद्धा जिल्हा आहे. सांगलीमधील जे तालुके आहेत मिरज, खानापूर, विटा, कडेगाव, शिराळा या ठिकाणी एकूण तालुके दाखवले आणि या ठिकाणी एकूण महाराष्ट्र राज्य. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी जे आपण निधी बघितला होता तर या ठिकाणी इतका निधी हा वितरित करण्यात आला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि याचे प्रोसेस लगेच चालू होणार आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्ही तुमचा तालुका या ठिकाणी असेल तर तुम्ही व्यवस्थितरित्या बघून घ्या आणि लवकरच याचे प्रोसेस वगैरे चालू होणार आहे. ओके, तरी जे डॉक्युमेंट वगैरे तुम्हाला विचारले काय विचारले सगळं तुम्ही सविस्तरच्या माध्यमातून तुमच्या घरपोच येईन, तुम्हाला माहिती होणार आहे. आणि तुमचं गाव, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा या ठिकाणी असेल तर तुम्ही शंभर टक्के या ठिकाणी पात्र आहात. फक्त दोन हजार तेवीसमुळे ज्यावेळेस जास्त पावसाळा वगैरे पाऊस झाला होता त्यावेळेस काही शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत करण्यात आली होती, पण ते शेतकरी या ठिकाणी पात्र राहणार नाही याची लक्षता घ्यावा. तसेच तुम्हाला वेळोवेळी सूचना तुमच्या गावामध्ये सुद्धा दिले जाणार आहे. ओके, तर या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये हा GR एस दिला जाणार आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या या ठिकाणी वाचून घ्या, कारण की एवढा मोठा GR आप वाचणं आपल्या टाईम खूप मोठा जाईल. ओके, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर Royal Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला शेतकऱ्याच्या माध्यमातून नवीन नवीन योजना सगळे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत राहतात. ठीक आहे, धन्यवाद.